करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, निंदा करणाऱ्या लोकांचं घर आपल्या शेजारी का असलं पाहिजे? कारण प्रत्यक्षात जर आपण पाहायला गेलो ना, ज्या प्रकारे ज्या व्यक्तीची आपण निंदा करतो ती व्यक्ती आपल्या शेजारी असणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून ती आपल्या चुका, दोष आणि उणीवा सातत्याने दाखवत राहील आणि आपण आपल्या आत्मसुधारणेसाठी प्रयत्न नक्कीच करू. कारण बघा, एखादी व्यक्ती ज्या वेळेला आपली चुका दाखवते, आपण कुठे चुकलेलो आहोत हे सरळपणे आपल्या तोंडावर सांगते, त्यावेळी तिथल्या तिथं आपण काय करतो, ती चूक सुधारत असतो. परंतु ज्या व्यक्तीने बघा प्रत्यक्षात आपली चूक होत असताना सांगितलं सुद्धा नाही, त्या व्यक्तीची स्तुती करून काय उपयोग हो? त्या व्यक्तीने आपली स्तुती केली तरी उपयोग नाहीये. म्हणून संतांची सुद्धा ही शिकवण आहे, निंदकाचे घर असावे शेजारी. कारण ज्या ज्या वेळेला आपली चूक दिसून येईल ना, त्या त्या वेळेला मनुष्य देह सुधारलेला पाहायला मिळेल. आता बारकाईने आपण लक्ष ठेवणं खूप गरजेचं आहे, कारण निंदक, जे निंदा करणारे लोक आहेत, नेहमी आपल्यावर बारकाईने लक्ष ठेवून असतात. आता आपण पाहायचं नाहीये की कोण कोणती लोक आपल्यावर बघा बारकाईने नजर ठेवतात, असं नाहीये. आपण जे कार्य करतो प्रत्यक्षात, ज्यामुळे आपल्याकडून होणाऱ्या चुका हे ते बरोबर वेळच्या वेळी लक्षात ठेवत असतात. मग आपल्याला सुद्धा जीवनामध्ये संधी प्राप्त होत असते आत्मसुधारणेची. बघा, निंदकामुळे का होतं, आपण स्वतःला सुधारू शकतो आणि आपल्यातल्या जे काही दोष असतील, उणीवा असतील, ते दूर होण्यास मदत होते.
कारण आपला देह जर म्हटलं तर प्रशंसा पण होते, टीकासुद्धा होतात. परंतु प्रशंसा करणारे लोक अनेकदा खोटं बोलतात. आता यातून आपल्याला ठरवायचं आहे, जी व्यक्ती खोटी बोलत आहे त्यातून आपल्याला बोध घेणं नक्कीच गरजेचं आहे. ज्या ज्या वेळेला निंदा करणारे, टीका करत असणारे लोक हे सत्यपणाने समोरासमोर बोलतात आणि आपल्यातली सुधारणा घडवून आणू शकतात. आपल्यातला अहंकार कसा कमी होईल? शेजारी निंदा करणारी ज्यावेळी लोकं असतात त्यावेळी आपल्यातील अहंकार कमी होतो आणि आपले पायसुद्धा जमिनीवर राहतात. म्हणून भाग का दिलेला आहे? ज्या प्रकारे प्रेम जर हृदयापासून असेल तर मन हे कधीच भरत नसतं. ज्याप्रमाणे आहे ग्लासामध्ये भरलेलं पाणी आपल्याला डोळ्यांनी दिसतंय, परंतु ग्लासभर पूर्णपणे पाणी आहे. ज्या वेळेला घसा कोरडा पडेल, ज्या वेळेला तहान लागेल, तेव्हा ते पाणी थोडंसं का होईना बघा आपल्या घशामध्ये गेल्यावर किती बरं वाटतं. कारण घसा पूर्णपणे कोरडा असतो, सुका असतो ना, मग थोडंसं असलं तरी पाणी आपल्याला काय होतं, समाधान वाटतं. म्हणून प्रेम जर हृदयापासून जर आपण केलं तर नक्कीच बघा मनालासुद्धा उत्तम आधार मिळत असतो. प्रत्यक्षपणे तुम्हीसुद्धा जगा आणि दुसऱ्यालासुद्धा जग जगू द्यावं, अशी संतांची शिकवण आहे. कारण प्रत्येकाला आयुष्य प्राप्त झालेलं आहे. आयुष्य जगत असताना काही लोक अशी सुद्धा वागतात, तुमचं भलं नाही झालं तरी चालेल, परंतु आमचं भलं झालंच पाहिजे. दुसऱ्यांचा वाईट तऱ्हेने विचार करत असतात, परंतु स्वतःचं भलं कशामध्ये आहे हे पाहत असतात. एखादं नातं हे शेवटपर्यंत टिकून ठेवायचं असेल ना, तर प्रत्यक्षात कधीकधी दिसून न दिसल्यासारखं आणि ऐकून न ऐकल्यासारखं आपण राहत असतो. परंतु नातं टिकवायचं आहे, कारण बोलता येतं परंतु मुक्यासारखं आपल्याला राहावं लागतं. का? जर बोललो तर बघा प्रत्यक्षपणे ती व्यक्ती आपल्याशी बोलायची बंद होईल. जर बोलायला गेलो, काही ऐकलं तर बघा प्रत्यक्ष नातेसंबंध तुटतील की नाही. म्हणून खोट्या माणसांचा मोठा आवाज खऱ्या माणसाला शांत करतो. आपल्याला वाटतं आपली चूक नाही आहे, आपण खऱ्या मार्गाने चाललेलो आहोत, परंतु समोरची व्यक्ती खोटं बोलत आहे आणि उलट बघा जोर जोरात बोलत आहे. यावरून काय ठरतं की लोकांनासुद्धा खरी आहे, ती बोलत आहे, ओरडत आहे, मग ती व्यक्ती खरी वाटते. लोक आपल्या बाजूने नसतात. परंतु आपण जर विचार केला ना, आपल्या मनाला शांतता तेव्हाच प्राप्त होईल ज्या ज्या वेळेला आपल्या चुका, आपल्या आपल्यातले दोष बाहेर पडतील. मग हे सांगायला कोणीही नसतं. आपला मस्तक तिथेच झुकला पाहिजे जिथे परमेश्वराचे चर बघा प्रत्यक्ष चरण आहेत. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरू पाय दोन्ही. कारण सगळीकडे या पृथ्वी तलावर जर पाहायला गेलो ना, आपल्या आजूबाजूला शेजारी असतातच, नातेवाईकसुद्धा असतात, परंतु जे लोक बोलायचे ते बोलून जातात. काही लोक एवढे बोलायचे की त्यावेळी बोलायला वेळ हा कमी पडायचा. पूर्वीच्या काळी बघा लोक एकमेकांच्या घरी जायचे, उत्तम प्रकारे संवाद साधायचे, कधी वेळ निघून जायचा हे कळतसुद्धा नव्हते. परंतु आता थोडंसं बोलायला गेलो ना, अहो आता बोलायचेच बंद होतात. कारण का? प्रत्येकाला आलेला हा अहंकार. एखाद्याने नवीन वस्तू घेतली की बघा आपल्या वाटेला ती वस्तू आली नाही म्हणून काय करत असतो, त्यांच्याशी बोलायचं आपण बंद करतो, त्यांना आपण कमी लेखतो. पण त्याच लोकांना आज दोन शब्द बोलायला वेळसुद्धा मिळत नाही.
म्हणून पूर्वीचा काळ हा उत्तमाचा होता. आजसुद्धा आपण बघा असा विचार करतो, जे दिवस निघून गेलेले आहेत ते दिवस पुन्हा येणार नाही आहेत, मात्र आठवणी कायम राहिलेत ना. आपला स्वभाव हा पूर्णपणे बदलला गेला पाहिजे. स्वभावाच्या प्रेमात जर आपण पडलो ना तर कधी प्रेम कमी होत नाही, उलट ते वाढत जातं. आपण प्रेम जे करत असतो ते वरवरून करत असतो, देहाला पाहून आपण करत असतो, परंतु त्या व्यक्तीचा स्वभाव पाहणं खूप गरजेचं आहे. तो स्वभाव जर आपण निरखून पाहिला ना तर मनुष्यदेह कुठेही चुकणार नाही, एवढं मात्र निश्चित आहे. आपण बघा प्रत्यक्षात या मोहमायामध्ये गुंतलो जातो, एखाद्याची प्रॉपर्टी बघून गुंतलो जातो आणि नंतर मग बघा निंदा करणारी लोकं बरोबर टिप्पणी करत असतात, बरोबर की नाही? प्रत्यक्ष जर आपण विचार जर केला, मनापासून केलेल्या प्रार्थनेला हे उत्तर मिळतच असतं. ज्याप्रमाणे आपलं आयुष्य जेव्हा एका व्यक्तीवर येऊन थांबतं तेव्हा समजायला हवं त्या व्यक्तीचा हात हा आयुष्यभरासाठी कुठल्याही परिस्थितीमध्ये सोडायचा नाही. कारण सगळेजण आपल्याशी बोलत आलेले आहेत, आपल्याशी संवाद साधत आहेत, परंतु हळूहळू ते मित्र मैत्रिणी, आपल्या शेजारी नातेवाईक बघा हळूहळू साथ सोडत आलेले आहेत. आता शेवटी आपल्यासोबत एकच मित्र राहिलेले आहे, एकच मैत्रीण राहिलेली आहे, एकच नातेवाईक राहिलेला आहे किंवा एकच शेजारी राहिलेला आहे. आता करायचं काय? म्हणून शेवटच्या क्षणापर्यंत त्या व्यक्तीचा हात सुटता कामा नये, कारण त्यांनीसुद्धा आपल्याला बघा उत्तम रीतीने आत्तापर्यंत साथ दिलेली आहे. ज्यावेळी बघा आपले कर्म हे उत्तमाचे आपण केले गेले पाहिजेत, ज्यामुळे लोकांना बघा आपली निंदा करण्यासाठी वेळ येणार नाही. आपण आपले असे कर्म करतो की लोक बोलेपर्यंत आपण कर्म करत बसतो. शेवटी काय होतं, आई वडिलांनी एवढं मोठं नाव कमावलेलं असतं. ज्याप्रमाणे आपण जर पाहतो, वडिलांनी कष्ट करून मेहनत करून बघा एवढं भलं मोठं सामर्थ्य प्राप्त करून ठेवलेलं असतं. आईने केलेली प्रत्येकाची बघा सेवा ही शेवटच्या क्षणापर्यंत टिकून राहते, परंतु आपोआप आपण काय करत असतो, वाईट कर्माकडे वळत असतो.
मग काय होतं, आपण आपल्या हातून जर वाईट कर्म घडली मग त्यामुळे आपल्या घरातील लोकांनासुद्धा टॉर्चर केलं जातं. मग आपण काय विचार करतो, अरे माझ्यामुळेच झालं ना, म्हणून लोक निंदा करतायत ना. आता असं काम करायचं की लोक स्तुती करतील, परंतु स्तुती अशी केली पाहिजे ज्या कामामध्ये आपल्याला अभिमान वाटला पाहिजे, अहंकार नसावा. समर्थ म्हणाले अभिमान म्हणजे काय? अभिमान उठे मत्सर, मत्सरे तिरस्कार पुढे क्रोधाचा विकार प्रबळे बळे. संशयाने एकदा समजूतदारपणाची वाट अडवली की माणूस सत्य जाणून घेण्यासाठी काय करत असतो, प्रयत्न करत असतो. सत्य पण आपण जाणून घेतलं पाहिजे. नशिबावर अजिबात अवलंबून राहू नका, कारण नशिबाचा भाग फक्त एक टक्का असतो आणि मेहनतीचा भाग हा पाहायला जर गेलो तर नव्याण्णव टक्के असतो. तरीसुद्धा आपण कर्मावर भर देत नाही, नशिबावरच अवलंबून राहतो. आता विचार करा, शब्दाला धार असते का? तुम्हीच उत्तर द्या. जेव्हा ते शब्द मनाला लागतात ना, तेव्हा संपूर्णपणे मन हृदय तुटलं जातं. विचार करा कसा भाग दिलेला आहे. म्हणून शब्दाला आधार देण्यासाठी आपलं बोलणं हे उत्तमाचं असणं खूप गरजेचं आहे. ज्या प्रकारे शब्द हे असे बोलले पाहिजेत, विचार करून बोलले गेले पाहिजेत. बोलल्यानंतर अजिबात विचार करत बसू नका, कारण देव बनून राहणं हे सोपं नसतं. अपेक्षा पूर्ण झाल्या नाहीत ना की लोक त्याला वाळीत टाकत असतात. अपेक्षा पूर्ण झाल्या पाहिजेत ना. आपण बसलेलो आहोत शांतपणे, परंतु त्याचा अर्थ असा नाही आहे, आपल्याला सुद्धा काम करणं गरजेचं आहे. आणि त्याचप्रमाणे जर आपण एखाद्याच्या सुखदुःखामध्ये गेलो नाही तर लोकंसुद्धा बघा आपल्याला वाळीत टाकल्याशिवाय राहणार नाही. आपल्या वाटेला कोण येणार आहे तो, बरोबर की नाही? म्हणून श्रीमंताकडे पाहून त्यांच्यासारखं जगायचा प्रयत्न करण्यापेक्षा गरिबाकडे पाहून जर तुम्ही जगलात ना तर आयुष्याच्या बाबतीत कसलीच तक्रार उरणार नाही. जय जय रघुवीर समर्थ.